जय दुईचा जय भवानी आई जय दानू माता आनंद कृपाळवंता आरती व वाळू मनोभावे व वाळू आई तो रामाची माता. संबळ वाजला आईचा ग संबळ वाजला, संबळाचा नाद संबळाचा नाद आईचा अंबर गरजला. जय दुईचा जय भवानी आई ग जय दानू माता आनंद कृपाळवंता आरती व वाळू मनोभावे व वाळू अंबाबाई देवाला. उद कापराच्या आईला करून आरती ववाळू आरती ववाळू आरती भवानी माते आरती. पवन चक्र हाती आईला ग शोभे त्रिशूळ, आपल्या भगताचा बाळ गोपाळ आई तुझा धर्म सांभाळ.
सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. जय जगदंब, नमो आदेश. मी तनुताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. त्याचबरोबर नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीचा घट बसलेला आहे, सर्वांनी आपल्या जगदंबेचं दर्शन सुद्धा केलेलं आहे. त्याचबरोबर जी काही जगदंबेची आरती आहे ही सुद्धा सर्वांनी पाहिलीच असेल. आरती ही खूप छान झाली. नेमकं व्हिडिओच्या वेळेतच बरोबर आरतीवालेही आले. म्हटलं पहिली आरती करून घ्यावी, त्यानंतर आपला व्हिडिओ करावा. आता सर्वप्रथम म्हणजे नवरात्री. नवरात्रीचा घट कसा बसवावा क त्याबद्दल आपण पूर्णत्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनेलवरती अपलोड केलेला आहे व तुम्ही सर्वांनी त्याला छान प्रतिसाद देऊन तो पाहिलेला सुद्धा आहे. आता ह्या नवरात्रीमध्ये असंख्य लोकांचे प्रश्न आले होते, बरेचसे कॉल आले, घट कसा बसवू ताई, घटाचं आम्ही कसं काय करायचं, मंत्र साधना कशा करायच्या, जप तप ध्यान धारणा कशा कराव्यात, आम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठन करणार आहोत, हे पठन जर आमच्याकडून जर शक्य नसेल तर आम्ही वेगळे काय करावं, याविषयी मला बरेचसे कॉल आले होते, मेसेजही आले होते. त्याचबरोबर माझ्या शिष्यांचे सुद्धा असे मला प्रश्नही होते. तर याच्यामध्ये आपण पूर्णत्व व्हिडिओ आपण तयार करत आहोत. सर्वप्रथम एक सर्वांना आग्रहाचं निमंत्रण सुद्धा की ज्या भक्तांना आपल्या इथे नवरात्रीच्या घटात घटाचं किंवा जगदंबेचं दर्शन करण्यासाठी यायचं असेल या भक्तांनी अवश्य येऊ शकता. फक्त तुमचा येण्याचा टायमिंग हा संध्याकाळी दोनच्या पुढे ठेवावा किंवा दुपारी दोन ते संध्याकाळी सहापर्यंत यावं, जेणेकरून तुमचं दर्शनसुद्धा होईल. बाकी आमच्या इथल्या सर्व विधीसुद्धा काय असतात दिवसभराच्या त्यासुद्धा पूर्ण होतील. त्यानंतर सर्वांनी दर्शनाला आलात तरीही चालेल. त्याचबरोबर नवरात्र काळामध्ये साधना कशा कराव्यात, नवरात्रामध्ये काय काय विधी कराव्यात याविषयी आपण आता पूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग आता आपण इथे माझं दुर्गा सप्तशतीचं पुस्तक घेतलंय, मंत्रसुद्धा मी काढून घेतलेले आहेत. आता हे कसे आणि काय करावे आणि का करावे, यातून काय फायदा हे समजून घेऊ. सर्वप्रथम म्हणजे आपण वर्षभर अथवा अनेक वर्ष बऱ्याचशा गोष्टींनी व्यापलेलो असतो, बऱ्याचशा संकटातून जात असतो. या संकटातून आपल्याला मुक्त व्हायला कुठेच मार्ग मिळत नाही. मग ह्या संकटातून मुक्त होण्यासाठी नवरात्रीचे हे नवचंडीचे नऊ दिवस आपल्यासाठी खूप अतिउत्तम आहेत. याच्यामध्ये तुम्ही स्वतःची इच्छा पूर्ण करू शकता, घरातले दोष कमी करू शकता, नकारात्मक शक्ती दूर करू शकता. आपण रोज देवाच्या प्रार्थना करतो, देवाची पुस्तकं वाचतो, त्याचबरोबर हात जोडतो, नमस्कार करतो, अनेक विधी मार्ग करत असतो, सर्व गोष्टी करत असतो. सर्व गोष्टींमधून सुद्धा आपल्याला कुठेच आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, आपल्या कुठल्याही गोष्टींचा आपल्याला यश मिळत नाही, कमवलेलं राहत नाही किंवा घरामध्ये सुख शांतता राहत नाही. तर त्यासाठीच भक्ती, शक्ती आणि मार्ग या नवरात्रीमध्ये आपण करू शकतो. आता हे कसे, यातून काय फायदा हे समजून घेऊ. आपण दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आपण घेतो, त्याचं पठण चालू करतो, पण बऱ्याच भाविक भक्तांचे असे देखील प्रश्न होते, ताई आम्हाला खूप इच्छा आहे दुर्गा सप्तशती पठण करायचंय पण आम्हाला वाचता येत नाही, दुर्गा सप्तशती संस्कृतमधली आम्ही वाचू शकत नाही, अशी लोक मराठीचं दुर्गा सप्तशती वाचू शकता, चालेल. त्याचबरोबर आम्हाला वाचायचंय, वाचता येतं, सर्व काही गोष्टी होतात, पण आम्हाला म्हणतं आम्हाला वेळ मिळत नाही किंवा आमच्या व्यापातून, आमच्या कामातून, आमच्या उद्योगधंद्यातून आम्हाला पुरेसा टाईम मिळत नाही. त्याचबरोबर अशी काही लोकं आहेत की बऱ्याचशा गोष्टीतून त्यांची संकटं आहेत, बरेच संकटं आहेत, पण त्यांच्या संकटामुळे त्यांना कुठल्याच गोष्टीत यश येत नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि योग्य उपाय हे आपण समजून घेऊ. सर्वप्रथम मी लहानापासून सुरुवात करते, ती म्हणजे अशी, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये ज्यांच्या घरामध्ये अति प्रमाणामध्ये संकट आहेत, ज्यांच्या घरामध्ये क्लेश आहे, ज्यांनी कमवलेल्या कुठल्याही गोष्टीमध्ये यश येत नाही, अशा लोकांनी कोणत्या मंत्राचा साधना करावी? सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. या मंत्राची साधना नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये रात्र काळामध्ये जर तुम्ही करताल तर त्यातून तुम्हाला खूप छान फायदा सुद्धा होतो व त्याचबरोबर या नऊ दिवसामध्ये तुमच्या सर्व गोष्टी, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्यात मदत होत असतात. त्याचबरोबर जर तुम्हाला जमत असल्यास ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नरवार्य मंत्राची जरी तुम्ही एकशे आठ माळेची साधना अखंड ज्योतीच्या समोर बसून जर केली तर त्यात तुम्हाला खूप चांगला फायदा होत असतो. त्याचबरोबर आता मी काही मंत्र सांगत आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे शत्रू असतात. शत्रूंबरोबर आपल्याला बऱ्याचदा तोंड द्यावं लागतं. कामामध्ये म्हणा, व्यापारामध्ये म्हणा, आपल्या उद्योगधंद्यामध्ये म्हणा, आपल्या शेजारी पाजारी, आपल्या नातेसंबंधातील बरेचशी लोक आपले शत्रुत्व आपल्याशी निर्माण झालेलं असतं. मग असे शत्रुत्व कमी व्हावं, आपल्या सर्वांचं गोडी गुलाबी राहावी, सर्वांनी आपल्याशी व्यवस्थित वागावं, अशासाठी बगलामुखीचा खूप छान मंत्र आहे, तो सुद्धा मी सांगणार आहे. आता हा मंत्र कशा पद्धतीने करावा हे समजून घ्यावं. हा मंत्र करताना पिवळी वस्त्र धारण करावी. पिवळी वस्त्र धारण केल्यानंतर अकरा हळकुंड आपल्या जिथे दिवा लावलेला आहे, म्हणजे आपण अखंड ज्योत लावलेली आहे, ह्या अखंड ज्योतीच्या तिथे ठेवावीत आणि त्यानंतर या मंत्राची साधना करावी. ह्रीं बगलामुखी देवे सर्वदृष्टान वाचम मुखं पद्मस्तंभय स्तंभय जिह्वा कीलय कीलय बुद्धी विनाशाय ह्रीं ओम नमः. या मंत्राची तुम्ही जरी साधना केलीत तर तुमच्या जीवनातील असलेले शत्रू, त्याचबरोबर आपल्या आपल्या जवळपास होणारे शत्रुत्व कमी होण्यास मदत होत असतं. मग ह्या मंत्राची साधना तुम्ही नऊ दिवसामध्ये जर करताल तर ह्यातून तुम्हाला खूप चांगला प्रतिसाद, त्याचबरोबर चांगल्या गोष्टींचा मार्ग सुद्धा मिळू शकतात. आता त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये आपण भरपूर कमवतो, भरपूर प्र-, प्रयत्न करतो, भरपूर आपण परिश्रम करत असतो, पण आपल्याला कुठेच आपल्या दोन रुपये जे काही कमवतो ह्या कमवण्यामध्ये यश बरकत येत नाही. तर यासाठी ह्या नवरात्रीच्या दिवशी नऊ दिवसामध्ये, ह्या नऊ चंड चंडीच्या दिवसामध्ये निदान पाच दिवस तरी तुम्ही या मंत्राची साधना करावी. आता मंत्र कोणता समजून घेऊया. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मी नमः. या मंत्राची साधना सुद्धा तुम्ही या नऊ दिवसाच्या काळामध्ये निदान पाच दिवस जरी तुम्ही रात्र काळामध्ये जर केली तर यातून तुम्हाला खूप चांगला फ-, फायदा, त्याचबरोबर आपल्या लक्ष्मी बंधनातून मुक्त सुद्धा तुम्ही होऊ शकता. त्याचबरोबर जगदंबेचा, त्याचबरोबर आपल्या, अ, तुळजाभवानीचा बरेच लोकांची गुरुदीक्षा झालेली असते. बरेच, अ, भाविक भक्त जगदंबेची साधना करतात, साधना करून जगदंबेला प्रसन्न करण्याचाही प्रयत्न करतात, पण तिथे कुठेही यश प्राप्त होत नाही. गुरुदीक्षा झाल्यानंतर सुद्धा गुरुकडून कोणताही मंत्र न मिळाल्या कारणाने तिथे त्यांना कुठल्याही गोष्टीचं यश प्राप्त होत नाही किंवा साधनेसाठी त्यांना कुठे ना कुठेतरी अडचण येते. मग अशासाठी आपण कुठल्या मंत्राची साधना करावी ही समजून घेऊ. ओम शैलपुत्रीं ह्रीं शिवाय नमः. ब्रह्मचारिणी ह्रीं श्रीं अंबिके नमः. चंद्रघंटां ऐं श्रीं शक्ते नमः स्वाहा.
या मंत्राची जरी तुम्ही साधना नवचंडीच्या काळामध्ये नऊ दिवसामध्ये रात्र काळामध्ये जर करताल तर ह्याचा खूप तुम्हाला चांगला फायदा होत असतो. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचं पठण करताना आपल्याला पठण जमत नाही तर अशा लोकांनी काय करावं? देवी कवच प्रत्येकाला माहिती असतं. देवी कवच हे देवी कवच अतिशय उत्तम आणि ह्या देवी कवचामध्ये सर्व गोष्टींच्या विधीमार्फत आणि सर्व गोष्टी व्यवस्थित पद्धतीने सांगितलेलं ते म्हणजे देवी कवच. ह्या देवी कवचाचं तुम्ही पठण करावं. आता हे देवी कवच पठण करताना आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे? देवी कवच तुम्ही ज्या दिवशी पठण करणार आहात त्या दिवशी तुमच्या घटासमोर बसावं. घटासमोर बसल्यानंतर पिवळं किंवा लाल वस्त्र वस्त्र असणं गरजेचं आहे. म्हणजे ते वस्त्र तुम्ही अंगावरती परिधान करू शकता किंवा तुम्ही आसन म्हणून घेऊ शकता. पिवळं किंवा लाल वस्त्रावरती बसावे किंवा परिधान करावे व ह्या देवी कवच तुम्ही अकरा वेळा त्याचं पठण करून घ्यावे, जेणेकरून नकारात्मक शक्ती, शरीरातील नकारात्मक शक्ती, त्याचबरोबर घरामधील नकारात्मक शक्ती, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये घडणाऱ्या विविध गोष्टींच्या अडचणी ह्या कमी होण्यास खूप मदत होत असते. त्यासाठी देवी कवचाची जर तुम्ही साधना किंवा रोजच्या रोज अकरा वेळा जर साधना करत असाल तर यातून तुम्हाला खूप चांगला मार्गसुद्धा मिळू शकतो. आता तिसरी गोष्ट म्हणजे अशी की बरेचसे भाविक भक्तांनी मला विचारलं की kunjika Sotra ताई आम्ही करावं का, तुम्ही दीक्षा देता का व kunjika सूत्रासाठी आम्हाला किती खर्च येईल. जर पहिली गोष्ट म्हणजे सांगायचं, kunjika Sotra, देवी कवच, अर्गला स्तोत्र, श्री सुक्त, रात्री सुक्त, तंत्रयुक्त रात्री सुक्त असे संपूर्ण सुक्त आपण वाचतो, आपल्या मुखद असतात, आपण त्याची पुस्तकं आणतो. आता ह्या सर्व गोष्टींना तुम्हाला त्याची दीक्षाच घ्यावी अशी काही एवढी कंपल्सरी गरज नाही, माझ्याकडून सुद्धा मी सांगते. आता जर तुम्हाला स्वतःला याचे न्यासविधी जर करायचे असतील तर याच्या न्यासासाठी तुम्हाला दुर्गा सप्तशती खूप महत्त्वाची आहे. आता ही दुर्गा सप्तशती कोणती आणि कोण कोणी लिहिलेली आहे हे पहिले घ्या ऐका. सौ नंदा ठाकूर त्याचबरोबर बरोबर जितेंद्रनाथ ठाकूर यांची जर तुम्ही ही दुर्गा सप्तशती जर तुम्ही घेताल तर याच्यामध्ये संपूर्ण न्यास, त्याचबरोबर सर्व श्लोक, त्याचबरोबर सर्व सुक्त याच्यामध्ये एकदम आहेत. त्याचबरोबर सातशे श्लोक सुद्धा याच्यामध्ये आहेत, त्याचबरोबर तेरा अध्याय सुद्धा पूर्ण आहेत. तर त्यासाठी तुम्ही नंदा ठाकूर किंवा जितेंद्रनाथ ठाकूर यांची दुर्गा सप्तशती आणावी. त्याच्यामध्ये न्यासविधी आहे, याच्या न्यासविधी पूर्ण करून घ्याव्यात. ह्या न्यासविधी तुमच्या पूर्ण झाल्यानंतर नवरात्र काळामध्ये अष्टमीच्या दिवशी तुम्ही ह्या दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुम्ही kunjika सूत्राचं पठण करून घ्यावं. आता हे kunjika सूत्राचं पठण किती वेळा करावं यासाठी मी मागच्या व्हिडिओ सुद्धा टाकला होता, त्याचबरोबर आत्ताही मी सांगत आहे.
सोळा वेळा दिव्याच्या प्रकाशामध्ये अंधारामध्ये पिवळे किंवा लाल वस्त्र घालून बसावे आणि ही kunjika Sotra पूर्णत्व न्यासविधी पूर्ण झाल्यानंतर हे kunjika Sotra सोळा वेळा पठण करून घ्यावे व हे पठण दर अष्टमी किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये किंवा अष्टमी, नवमी आणि दशमी या तीन दिवशी तुम्ही करावे. यातून तुमचे न्यासविधी पूर्ण होतात व kunjika Sotra तुमचं पूर्णत्व जागृत होण्यात व त्याचे संपूर्ण बीज तुमच्यावरती उत्पन्न होण्यास मदत होत असते. याकरिता तुम्ही हे kunjika Sotraचं जर तुम्ही पठण करताल तरीही चालेल. माझ्याकडून दीक्षाच घ्यावी किंवा दीक्षाच पूर्ण असावी असं नाही. शेवटी जे काही श्लोक आहेत, किलक आहेत, स्तोत्र आहेत, हे आपल्याला दुर्गा सप्तशतीतून आलेले आहेत, हे सिद्ध होऊनच आलेले आहेत. यांना आत्तापर्यंत कुठला थोर व्यक्ती नाही की तो पुन्हा सिद्ध करेल. जे पहिलंच सिद्ध आहे, पूर्णत्व सिद्ध आहे, त्याला सिद्ध करायची गरज नसते, तर त्याला अंमलात आणायची गरज असते. म्हणून तुम्हा तुम्ही जर दुर्गा सप्तशती आणून तुम्ही जर ह्या विधी जर पूर्ण करताल तर त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला दुर्गा सप्तशतीचं पठण नाही जमलं तर त्या व्यक्तीने kunjika Sotra आणि कीलक स्तोत्र हे पूर्णत्व वाचून घ्यावं. त्याचं पूर्णत्व दुर्गा सप्तशती पठणाचा त्याला फायदा किंवा त्याचा पूर्णत्व यशसुद्धा त्याला मिळू शकतं. त्याचबरोबर आपण नवरात्र काळामध्ये सं सर्व उपास तापास करतो, सर्व गोष्टी करतो. आपण आसनावरती बसतो, म्हणजे पलगावरती झोप बसत नाही, झोपत नाही. आता सर्वप्रथम म्हणजे बऱ्याचशा भाविक भक्तांचे असे प्रश्न होते, ताई आम्हाला कमरेचा त्रास आहे किंवा गुडघेदुखीचा त्रास आहे, आम्ही सोप्यावरती झोपलं तर चालेल का? तर हो चालेल, त्याला हरकत नाही. सोप्यावरती झोपू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या पलगावरती झोपू शकता, त्याला हरकत नाही. देवी तुमच्या खरकट्या प-, पलगावरती झोपत नाही. तर आता जी मी काही जागेवरती बसलेले आहे, बऱ्याच भक्तांना माहिती आहे, माझी जी कंटिन्यू व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की माझं दरवेळी बसण्याचं एक आसन आहे, त्या आसनावरतीच मी नेहमी बसते, पण मी आज खाली बसलेले आहे. ज्या जगदंबेची तुम्ही पूजा करताना, ज्या गादीची पूजा करताना किंवा जगदंबेचे काही मंत्रपठण करताना ज्या तुमच्या गुरुगादीवरती तुम्ही बसलेले असता, ह्या गुरुगादीवरती तुम्हाला बसायचं नाहीये, तर तुम्हाला त्याच्यावरती न बसता तुम्ही फरशीवरती कपडा अंथरून बसलात तरीही चालेल, त्याला हरकत नाही. आपण ह्या मागे बरेचसे त-, तात्पर्य लावलेले आहेत की पलगावरती झोपायचं नाही, अ, त्याचबरोबर, अ, साध्या फरशीवरती झोपायचं, असं काही नाही. ज्या तुम्ही देवाची भक्ती करताना, साधना करताना जे आसन तुम्ही वापरता ते आसन तुम्ही दैव म्हणून पूजता, त्या आसनाची तुम्ही पूजा करता.
या आसनावर न बसता तुम्ही इतर कशावरही बसू शकता. म्हणजे आपण मानतो की फक्त आपल्या डोक्यात एवढंच येतं की नाही पलगावरती बसायचं नाही, देव आपल्या पलगावरती बसायला येत नाही. आपला वर्षभर खरकाटा पलंग, आपण त्या पलगाला कधी साफ करत नाही, त्याच्यावरती मरणाचा धुराळा झालाय, ह्याच्यावरती जगदंबा बसत नाही. त्या जगदंबेला चांदीचा चांदीचा पलंग आहे, तुमच्या त्या खरकाट्या पलंगावरती बसायला येणार नाही. तर तुम्हाला जी तुमची पवित्र जागा, तुमची पवित्र गादी आहे, त्या पलगावरती, त्या गादीवरती तुम्हाला बसायचं नाहीये, ही विधी समजून घ्यावी. त्याचबरोबर नवरात्र काळामध्ये माझी कोल्हापूरची शिष्य म्हणजे एकशिंगे, अर्चना एकशिंगे, हिचाही मला कॉल आला होता, ताई नवरात्रामध्ये आम्ही काय खावं. आता तिचा परवा दिवशी कॉल आला की आम्ही टॅमॅटो खाऊ शकता का, कारण की बऱ्याचशा भागामध्ये आहेत असे काही लोक टॅमॅटो फळ समजतात म्हणून खातात. तर टॅमॅटो न खावं, हे टॅमॅटो काही उपवासाला खाण्याची गोष्ट नाही आहे, तर टॅमॅटो टाळावं. टॅमॅटो फळ म्हणून जर तुम्ही भाजीमध्ये किंवा भगरमध्ये जर वापरत असाल तर टाळा, टॅमॅटो उपवासाला चालत नाही. इतर तुम्ही फलाहार, दूध, त्याचबरोबर वरईची भाकरी, वरईचं वरईचा भात, शेंगदाण्याची आमटी अशा गोष्टी, त्याचबरोबर शाबू तांदूळ ह्या खाल्लात तरीही चालेल, पण टॅमॅटो वगैरे अशा गोष्टी उपवासाला चालत नाहीत किंवा उपवासाला ह्या वर्ज्य आहेत. आता उपवास धरल्यानंतर नऊ दिवसाच्या काळामध्ये पूर्णत्व उपवास घडावा यासाठी काय करावं हे समजून घेऊ. ह्या नऊ दिवसाच्या काळामध्ये जेवढ्या कमी प्रमाणात प्रमाणामध्ये अन्न ग्रहण करता येईल आणि साधना करता येतील ह्या ह्या हा वेळ ठरवावा. जेवढं पूर्णत्व कमी अन्न आणि पूर्णत्व साधना ह्याच्याकडे जास्त लक्ष ठेवावं. आपलं जास्त खाणं खाण्याकडे लक्ष आणि साधनेकडे कमी, तर असं न करता पूर्णत्व आपलं लक्ष हे साधनेकडे, श्लोकांकडे, सप्तशतीकडे, कीलक स्तोत्रांकडे ह्या सर्व गोष्टींमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर खाण्याकडे कमी असावं. तर अशा पद्धतीने नवरात्राच्या साधना, मंत्र हे करावं. जे काही मी मंत्र तुम्हाला मी पठण करून दाखवले किंवा वाचून दाखवलेले आहेत, हे सर्व मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला कॉपी करून सा देणार आहे. ते मंत्रसुद्धा तुम्ही वाचून घ्यावेत व ते मंत्र तशा पद्धतीने तुम्ही साधनेला सुद्धा वापरू शकता. ज्या भाविक भक्तांना दुर्गा सप्तशतीमध्ये जर काय अडचण येत असेल किंवा वाचता वाचायला प्रॉब्लेम येत असेल, अशा भाविक भक्तांनी kunjika Sotraची आणि कीलक स्तोत्राची जर तुम्ही साधना किंवा तुम्ही जर पठण करताल तर त्यातून तुम्हाला पूर्णत्व दुर्गा सप्तशतीचं फळ प्राप्त होऊ शकतं. त्याचबरोबर दिनांक तीस सप्टेंबर या दिवशी आहे अष्टमी. अष्टमीच्या दिवशी आपल्या इथे घरामध्ये देवीचा होम होणार आहे, जगदंबेच्या गादीवरती होम होईल. त्याचबरोबर होमासहित माझा स्वतःचा वाढदिवस आहे, कारण की माझा वाढदिवस हा तीन वर्षातून एकदा नवरात्रीमध्ये येतो. मी दरवेळेस असं बघितलेलं आहे, नवरात्रीमध्ये तीन वर्षातून एकदा माझा वाढदिवस येतो. तर वाढदिवसाच्या दिवशी जर तुम्हाला जर अष्टमीच्या दिवशी देवीच्या दर्शनाला जर यायचं असेल तर तुम्ही आनंदाने येऊ शकता. फक्त येतेवेळी तुम्ही आम्हाला एक कॉल किंवा मेसेज करावा की ताई आम्ही येणार आहोत.
होमाचा आणि कार्यक्रमाचा आणि आरतीचा टायमिंग संध्याकाळी पाच ते संध्याकाळी सात राहणार आहे. जर भक भाविक भक्तांना दर्शनासाठी व आरतीसाठी व होमाच्या दर्शनासाठी व जगदंबेच्या दर्शनासाठी जर यायचं असेल तर अशा भाविक भक्तांनी आलात तरीही चालेल. त्याचबरोबर एक दोन तीन जणांचे असे मला कॉलसुद्धा आले होते की ताई आम्हाला स्वइच्छेने तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा तुमच्यापर्यंत याय येऊ शकत नाही, देवीला ओटी, साडी, नारळ अथवा तेल, अगरबत्ती याच्यासाठी काही आम्हाला दान स्वरूपात तुम्हाला जर द्यायचं असेल तर कसं द्यावं. आता मुळात म्हणजे जगदंबेच्या कृपेने देवीला साडी, ओटी, तेल भरभरून तिने मला दिलेलं आहे, भरभरून आहे. पण भाविक भक्तांची इच्छा आहे पण भाविक भक्त पोचू शकत नाही. तर या लोकांनी जर आपल्या जो काही कॉलिंगचा नंबर आहे त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही फोनपे किंवा गुगल पेचा नंबर घेऊ शकता. अथवा मी तुम्हाला आत्ताही सांगते तो नंबर तुम्ही नोट डाऊन करून त्या नंबरच्या गुगल पेला किंवा फोनपेला तुम्ही तुमची जे काही पेमेंट आहे म्हणजे जे तुम्हाला दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये जे काही तुम्हाला पाठवायचे आहेत ते तुम्ही देवीच्या तेल हार फुलासाठी जरी पाठवले तरी चालेल. नंबर लिहून घ्या, eight seven double eight four nine four six three eight. पुन्हा एकदा सांगते, eight seven double eight four nine four six three eight या नंबरला तुम्ही गुगल पेला जर तुम्हाला तुमच्या सोईच्छेने जे काही देवीला दान म्हणून किंवा देवीच्या ओटी नारळासाठी म्हणून किंवा तेलासाठी जरी तुम्हाला काही खर्च जरी पाठवायचा असेल तर तुम्ही तुमच्या यांनी पाठवू शकता. ही किंमत मी ठरवलेली नाही, ही तुमच्या भाविक भक्तांकडून आलेलेच प्रश्नांवरती मी हे ठरवलेलं आहे. जर तुम्हाला जे काही पाठवायचं असेल या नंबरवरती तुम्ही सोईच्छेने पाठवावं व मेसेज करावा की आमच्या ह्यानी किंवा आमच्या आमच्या यथाशक्तीने आम्ही हे दान केलेलं आहे, हे तुम्ही तुमच्या कार्याला वापरावे. ते आम्ही आमच्या होमाच्या कार्याला म्हणा किंवा देवीच्या दिव्याला तेल म्हणून म्हणा किंवा नैवेद्यासाठी म्हणा आम्ही वापरू शकतो. किंवा कुठल्या भाविक भक्तांना जर अभिषेक विधी जर काही करायचा असेल तर नवमीच्या दिवशी अभिषेक असेल, अभिषेकासाठी फक्त बुकिंग घेण्यात येतील, त्यांनी अभिषेकासाठी कॉल करून बुकिंग करावी. अशाच पद्धतीने आपल्या सर्व व्हिडिओला तुमचा प्रतिसाद ठेवावा, असाच तुमचं आम्हाला भरभरून प्रेम ठेवावं. अथवा जर काही अडचणी असल्यास आमच्याशी संपर्क करून करावा व गादीवरती यावं. आता गादीवरती येण्याची जी तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर आहे. ज्या भाविक भक्तांना अठ्ठावीस तारखेला गादीवरती यायचं असेल अशा भक्तांनी अठ्ठावीस तारखेसाठी बुकिंग करून गादीवरती येऊ शकता. नऊ दिव ह्या नवचंडीच्या काळामध्ये आपली गादी चालू असते. ज्या भाविक भक्तांना काही प्रश्न असतील, अडचणी असतील त्यांनी आपल्या इथे येऊ शकता, त्याला हरकत नाही. तर असा तुमचा प्र प्रतिसाद आम्हाला ठेवा व लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर देखील करा व तुमचे काही प्रश्न असतील यासाठी कमेंटद्वारे आम्हाला विचारा व त्यानुसार आम्ही तुमचे मार्ग किंवा व्हिडिओ अपलोड करत राहू. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश व जगदंबेच्या कृपेने सगळ्यांच्या घरामध्ये सुख, शा शांती, समृद्धी नांदू दे ही जगदंबेकडे प्रार्थना. जय जगदंब.